काय संदीप चमकाय लागला हो? चम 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 चम, जणू काय सोन्याच्या अंगावर पाणी ओतून आलाय की काय? सहज खेळतोय.
या मातीच्या गोळ्याला तर आकार दिला शहाजी नाना.
हो.
शहाजी नाना पवार, तीच पारगाव, जिजा पवार पारगावकर, धायगोटी पारगावकर, नाथा पारगावकर, रामा पारगावकर आणि आता शहाजी नाना पारगावकर.
आणि त्याच तोला मोलाचा पैलवान सुदेश ठाकूर.
हंडे तालीम सांगलीला सराव करणारा सुदेश ठाकूर, प्रदीप ठाकूर, हितेश ठाकूर ही भावंडाची मंडळी, अख्खा घरदार पैलवान आहे.
शाबास.
बसला तिथं गोट्यात पट करायचा प्रयत्न सुदेशचा, हल्ला धुडकावला संदीपना. उपमहाराष्ट्र केसरी माती गटात नाही संदीप, किल्ली तोडायचा प्रयत्न,
पटाला लागला.
परत
परत संदीपने कब्जा घेतला.
आणि तिथं कुस्ती उघडून पेलेले भाऊसाहेब पाटील तज्ञ पंच म्हणून नियुक्त आहे.
हो,
कुस्ती हाच आणि कुस्ती हाच अट्टहास.
बरोबर आहे.
भाऊसाहेब पाटील.
चंद्रभागेच्या तीरी वैष्णवाचा मेळा भरतो, त्याचप्रमाणे कुस्त्यांचा आज कुस्ती पंढरी मेळावा या कोकळा नगरी भरलेला आहे. अशा कुस्त्या, असं मैदान खचाखच भरलंय.
sandip mote
मुंगी शिरायला सुद्धा जागा नाही असं मैदान आहे.
जबरदस्त मैदान आहे. कब्जा घेऊन पक्का करायचा प्रयत्न, हो डंकी मारायचा प्रयत्न, परत हल्ला धुडकावला संदीप मोठे ना, खाल्ला सुदेश ना. मानतला जीव काढत चाललाय बघा.
नागाची मान, पैलवानाची मान, हत्तीची मान.
अहो हत्तीची मान दाबली,
बळकडा लागतो.
सापाची मान दाबली तर साप फणा काढत नाही, आणि पैलवानाची मान काढली तर पैलवानाचं काहीच चालत नाही. ही संधी मोठ्यानं जाणलेला आहे.
हो,
मानातला जीव काढायचा प्रयत्न चालू होता सुदेशच्या, पण हल्ला थोडकाय खाल्ला लागलेला आहे. परत एकदा
परमेश्वराच्या हस्ते दिलं असते. चालवता, बोलता, डोलता, हलवता तो आहे. त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही.
चाले शरीर कोणाची असते, कोण बोलवितो कोण डोलवितो हरिविना.
मग वाचा झाली अनवर.
अशी
परमेश्वराने आपल्याला या ठिकाणी सर्वांना बोलावलेलं आहे, म्हणून हा कुस्तीचा मर्दानकी खेळ आज आपण सर्वजण बघतो. ही डोळ्याचे पारणं फोडणारी कुस्ती आहे. अनादिकालापासून कुस्ती आहे. रामायण बघा, महाभारत बघा, कुराण बघा, बायबल बघा, तुम्हाला कुस्तीच बघायला मिळेल.
घुटना घुटना घुटना
आणि परत तुम्ही तोडून आमने सामने
टाळी करायला ज्याला कुस्ती करते ते आपोआप टाळी वाजवतो, सांगायची गरज लागत नाही. किल्ली तोडून सुदेश होता म्हणूनच निसटला. घुटण्यात वाचायचं एवढं सोपं नाही.
लाखाची कुस्ती आहे आणि लाख मोलाचा वेळ खर्च करून माणसं थांबल्यात, त्यामुळे कुस्ती निकालीच होईल.
परत कुस्ती खडाखडी चालू झाली. आणि युट्यूबचे चॅनलवाले माऊली शिराळकर यांचं सुद्धा या ठिकाणी कौतुक आहे. आज आपणाला घर बसल्या कुस्ती बघायला मिळेल, लाईव्ह कुस्ती बघायला मिळेल, युट्यूबला कुस्ती बघायला मिळेल, फेसबुकला कुस्ती बघायला मिळेल. त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय.
कब्जा घेतला सुदेश
माऊलीचा सत्कार होतोय, माऊलीचा. माऊली आज चला.